श्री वीरतपस्वी आत्मज्योत व रथोत्सव भक्तिभावानं संपन्न झाला. यावेळी काशी जगद्गुरूंनी बाळीवेस ते होटगी अशा पदयात्रेत सहभाग नोंदवून भक्तांचा उत्साह वाढवला.
होटगी मठाचे वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी यांची 68वी पुण्यतिथी प्रतिवर्षाप्रमाणे मोठ्या भक्तिभावानं साजरी करण्यात आली. मंगळवारी पहाटे उत्तर कसबा येथील होटगी मठात चिटगुप्पाचे गुरुलिंग शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते आत्मज्योत प्रज्वलित करून वीर तपस्वीजींना श्रद्धांजली समर्पण करण्यात आली. यावेळी वडांगळीचे पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी, सुलतानपूरचे शंभू सोमनाथ शिवाचार्य महास्वामीजी, वेळापूरचे महास्वामीजींची उपस्थिती होती. त्यानंतर पहाटे 5:30 वाजता बृहन्मठाध्यक्ष चन्नयोगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांनी आपल्या शिरावर श्री वीरतपस्वी आत्मज्योत धारण केली. यावेळी उपस्थित भाविकांनी श्री वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महाराज की जय, तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महाराज की जय च्या घोषणा दिल्या. त्यानंतर मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीत सर्वात पुढे ट्रॅक्टरवर श्री वीर तपस्वीजींची प्रतिमा, हलगी बँड, विविध गावचे पुरवंत, श्री वीर तपस्वी यांची पालखी, संस्थेच्या विविध शाखेतील विद्यार्थ्यांचे पथक, गाण्यावर नृत्य, बैलजोडी व रथ यासह ही मिरवणूक मल्लिकार्जुन मंदिर बाळीवेस येथून निघाली. मिरवणूक मजरेवाडी विसावा इथं आल्यानंतर मजरेवाडीतील महिलांनी डोक्यावर जलकुंभ आणून आत्मज्योतीचे स्वागत केले. मिरवणुकीच्या वाटेवर ठिकठिकाणी भक्तांनी रांगोळीच्या व फुलांच्या पायघड्या घालून मिरवणुकीचं स्वागत करत आत्मज्योत आपल्या शिरावर घेत होते. होडगी नाका इथं माजी आमदार दिलीप माने व किनारा हॉटेल इथं आमदार सुभाष देशमुख यांनी आत्मज्योतीचं स्वागत केलं. मिरवणूक होटगी इथं पोहोचल्यानंतर ग्रामस्थांनी ज्योतीचं स्वागत करून गावातून भव्य मिरवणूक काढली. मठात आत्मज्योतीचं आगमन झाल्यानंतर महामंगल आरती होऊन श्री वीरतपस्वी आत्मज्योत पदयात्रेची सांगता करण्यात आली. यावेळी शिवाचार्यांच्या उपस्थितीमध्ये धर्मसभा झाली. सायंकाळी 4 वाजता रथोत्सव कार्यक्रम पार पडला. मार्गावर भक्तगण आत्मज्योतीची आरती करून दर्शन घेत होते. कलासंगम फाउंडेशनच्या वतीनं बाळवेस ते गुरुभेटपर्यंत रांगोळीच्या सुंदर पायघड्या घालण्यात आल्या होत्या. संजय भोगडे व दासोह स्वामी यांनी भक्तांना गंध लावण्याचं काम केलं. वीर तपस्वी स्काउट पथक, MIDCच्या विद्यार्थ्यांनी मिरवणूक मार्गावरील स्वच्छतेचं काम पाहिलं.
समोर बघा, समोर बघा, समोर बघा, समोर.